लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे आगामी लोकसभा निवडणुका तसेच सण उत्सव, जयंती उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सतर्क झालेलं असून पोलिसांकडून सशस्त्र संचलन करत टवाळखोरांना एक प्रकारे सज्जड इशारा दिला जातोय. मात्र असं असताना देखील नाशिकमधील गुन्हेगारांकडून पोलिसांना वारंवार गुन्ह्यातून आव्हान निर्माण केलं जात आहे. सिडकोतील त्रिमूर्ती नगरमध्ये भरवस्तीत रविवारी मध्यरात्री दोन टोळ्यांमध्ये गोळीबार झालाय. यामुळे एकच खळबळ उडाली. दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकानं दुसऱ्याच्या दिशेनं गोळीबार केल्याची घटना घडलेली आहे. वर्चस्वाच्या वादातून हा गोळीबार झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या प्रकरणी अंबड पोलिसांनी सहा संशयितांना लागलीच ताब्यात घेतलंय. सिडकोत राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाला. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली. काही मित्रांच्या मध्यस्थीनं हा वाद मिटला, परंतु रात्रीच्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलावून घेतलं आणि दोघांमध्ये पुन्हा वाद उफाळला. दर्शन दोंदेनं गावठी पिस्तूल काढत वैभववर रोखली असता जीव वाचवण्यासाठी वैभवनं या ठिकाणाहून पलायन केलं. दर्शननं त्याच्यावर पाठीमागून गोळीबार केला. सुदैवानं नेम चुकल्यानं वैभव शिर्के या गोळीबारातून थोडक्यात वाचलेला आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेले आहे. दरम्यान दोघेही गुन्हेगार टोळक्यांचे सदस्य असून दोघेही गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झालेले होते. या घटनेची गांभीर्यानं दखल घेत अंबड पोलिसांनी कसून शोध घेत सहा संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.